कमीत कमी साहित्यात घरच्या घरी अगदी सॉफ्ट असा केक आज मी इथे बनवलेला आहे. साहित्य अगदी सोपं, जे घरी इझिली अवेलेबल असतं त्या साहित्यामध्ये हा केक बनवून तयार झालेला आहे. खूप सॉफ्ट झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी बाजारात मिळतो तसा म्हणजे बेकरी स्टाईल हा केक आहे आणि कधीही तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा बनवू शकता. आता तर ख्रिसमस चालू होतोय, तर मुलांना अशा पद्धतीने हे केक जर दिले तर ते खुशही होतात आणि घरी बनवल्याचा आनंदही आपल्याला मिळतो. रेसिपी शेवटपर्यंत अगदी नक्की पहा, खूप सोपी आहे आणि सगळं साहित्य इझिली अवेलेबल आहे. आणि ह्याच केकच्या बॅटरमध्ये अजून एक साहित्य असं ॲड केलेलं आहे, त्यामुळे चॉकलेटचा एक कप केक सुद्धा मी बनवून इथे दाखवलेला आहे. अचूक साहित्याची लिस्ट इथे मी दिलेली आहे, ती नक्की फॉलो करा. इथे एक महत्त्वाची टीप आहे, साहित्य जे आपण घेणार आहोत ते एकाच कपच्या साहाय्याने मोजायचं आहे. कोणतीही वाटी घ्या, कप घ्या. इथे मी एक कप घेतलेला आहे, मेजरमेंटचा कप आहे तो. त्यामध्ये आता हे सगळं साहित्य मी मोजून घेतलेलं आहे. एक कप दूध घेतलेला आहे त्याच कपच्या साहाय्याने मोजून, आणि मोठा मिक्सर असेल तर त्यामध्ये डायरेक्टली तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर पाऊण कप दही घेतलेला आहे, म्हणजे एक कपच्या अगदी थोडंसं कमी आणि अर्ध्या कपच्या थोडं जास्त. त्याचप्रमाणे पाऊण कप तेल घेतलेलं आहे. इथे तुम्ही तुपाचा वापर केला, साजूक तुपाचा, तरीही चालेल. मिक्सरमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. एक कप दूध, पाऊण कप दही आणि पाऊण कप तेल. आता दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन कप रवा मोजून घेतलेला आहे त्याच मेजरमेंट कपच्या साहाय्याने आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतले. जर मोठं मिक्सरचं भांडं असेल तर तुम्ही सगळं जे साहित्य मी इथून पुढे सांगणार आहे ते एकत्रच बारीक केलं तरीही चालेल, पण मोठं मिक्सरचं भांडं नाही आहे माझ्याकडे, म्हणून मी दोन मिक्सर वापरून ही रेसिपी करत आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण एक कप साखर आणि अर्धा कप मिल्क पावडर घेतलेली आहे आणि दोन्ही आपण मिक्सरला लावून घेणार आहोत.
मिल्क पावडर स्किप केली तरीही चालेल, पण मिल्क पावडरनी हा जो केक बनतो तो अगदी बेकरी स्टाईल बनतो, खूप चविष्ट आणि रुचकर बनतो. आता हे सगळं साहित्य आपण मिक्स करून घेतोय. यामध्ये दोन कप रवा, एक कप साखर आणि अर्धा कप मिल्क पावडर आहे. साखर तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडीशी वाढवू शकता जर गोडीला जास्त पाहिजे असेल तर. आणि दुसऱ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण दूध, तेल आणि दही एकत्र मिक्स केले ते यामध्ये टाकून एकजीव करते मी. आता हे सगळं साहित्य तुम्ही हँड मिक्सीच्या साहाय्याने एकजीव करू शकता किंवा रवी असेल तुम्ही तर त्याने घुसळू शकता किंवा परत एकदा मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकजीव करून घ्या. साहित्य सगळ्यांकडेच सगळं अवेलेबल असतं असं नाही. माझ्याकडे जे साहित्य अवेलेबल होतं म्हणजे हँड मिक्सी नाही आहे माझ्याकडे, तर मी असंच मिक्स केलंय आणि किंवा मी मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं टाकणार आहे आता आणि छान मिक्सरला लावून घेणार आहे. एका मिक्सिंग बाउलमध्ये हे सगळं मिश्रण आपण आता काढून घेतोय आणि तुम्ही पाहू शकता त्याची कन्सिस्टन्सी अतिशय मस्त आहे. एवढ्या प्रमाणामध्ये खूप सुंदर आणि छान असा केक तयार होतो. रवा केक आहे आणि यामध्ये रवा आहे त्यामुळे तो फुलायला थोडा वेळ लागतो. मग दहा मिनिटासाठी फक्त मी हे मिश्रण फुलायला ठेवत आहे. आता एक कढई घ्यायची आहे. ही नेहमीची मी यामध्येच केक बनवते. ती कढई ठेवलेली आहे गॅसवर, प्रीहीट करायची आहे आपल्याला पाच ते सात मिनिटं फक्त. मीडियम गॅसवर ठेवून दिलेली आहे ती. झाकण ठेवायचे. त्यानंतर केकचं हे जे पात्र आहे त्याला छान सगळीकडून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. बटर पेपर असेल तर बटर पेपर लावून त्याच्यावर सुद्धा तेल स्प्रेड करून घ्यायचं, पण बटर पेपर नसेल तर नुसतं तेल लावून सुद्धा हा केक अतिशय सुंदर बनतो. साईडला सुद्धा आपल्याला तेल लावून घ्यायचंय, म्हणजे केक जेव्हा फुलतो तर साईडला चिटकत सुद्धा नाही. आणि एक्स्ट्राचं जे तेल आहे ते आपण काढून घ्यायचं आहे. दहा मिनिटं झालेले आहे आणि दहा मिनिटांनंतर हे मिश्रण आपण आता उघडून बघूया. चमच्याच्या साहाय्याने मी तुम्हाला दाखवते किती सुंदर त्याचं टेक्स्चर आलेलं आहे. रवा जो आहे त्याने दूध, दही आणि तेल असं छान ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे आणि खूप असं फ्लफी वाटत आहे. जर जास्त घट्ट झालंच तर अगदी थोडंसं दोन ते तीन चमचे दूध टाकायला काहीच हरकत नाही, पण हे कन्सिस्टन्सी अतिशय व्यवस्थित आहे.
आता यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकून घेते मी आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण एक चमचा इनो घ्यायचा आहे. इनो नसन टाकायचा तर एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा खायचा सोडा टाकायचा आहे. आणि ॲक्टिव्ह होण्यासाठी थोडंसं दूध टाकलेलं आहे मी इथे आणि छान एकाच डायरेक्शन मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स करताना सुद्धा अगदी झटपट करायचं आणि हे एकजीव झाल्यावर लगेचच आपल्याला कढईमध्ये हे मिश्रण ठेवून घ्यायचं आहे. जास्त वेळ म्हणजे पाच ते दहा मिनिटं असंच ठेवायचं नाही, नाहीतर केक अजिबात फुलत नाही. ही महत्त्वाची टीप आहे इथे, कारण सोड्याचं जे ॲक्टिव्हेशन आहे ती प्रोसेस संपते आणि केक थोडा फ्लफी बनत नाही, थोडा गिचगिचीत बनू शकतो. म्हणून ही जी प्रोसिजर आहे सोडा टाकल्यानंतर ती प्रोसिजर फास्ट करायची. म्हणून आपण अगोदर ह्या केकच्या पात्राला तेल वगैरे लावून ठेवतो आणि कढईसुद्धा प्रीहीट करून ठेवतो, जेणेकरून आपला केक अगदी छान फुलतो. ह्या महत्त्वाच्या टिप्स लक्षात ठेवून जर तुम्ही केक बनवला तर केक खूप अतिशय सुंदर, फ्लफी आणि बेकरी स्टाईलच बनतो. या पद्धतीने ह्या टिप्स लक्षात ठेवून नक्की केक करून पहा. आणि यामध्ये टाकल्यानंतर थोडं टॅप करून घ्यायचं, ही एक महत्त्वाची टीप आहे. आता एक स्टँड मी यामध्ये ठेवून घेतलेलं आहे आणि हे पात्र सुद्धा आपण यामध्ये ठेवतोय. झाकण ठेवायचं आहे आणि बरोबर पस्तीस ते चाळीस मिनिटं अगदी बारीक गॅसवर हा केक आपण बेक करून घेणार आहोत. अगदी गॅस बारीक ठेवायचा, मीडियम सुद्धा ठेवायचा नाही. बारीक गॅसवर चाळीस मिनिटांमध्ये हा केक छानच बनतो. आता ते केकचं पात्र थोडं छोटं होतं म्हणून एवढं मिश्रण माझं राहिलेलं आहे. जर तुमच्याकडं मोठं पात्र असेल तर हे सगळं मिश्रण त्यामध्ये बसणार आहे. पण यामध्ये अजून एक व्हरायटी मी तुम्हाला करून दाखवते. ह्या मिश्रणामध्ये आपण कोको पावडर घेतलेली आहे, कोणत्याही कंपनीची घ्या. एक चमचा टाकले, एवढं मिश्रण आहे त्याला एक चमचा कोको पावडर म्हणतात किंवा चोको पावडर असेल ती टाकून घेतलेली आहे आणि मिक्स करून घ्यायचंय. आणि आता याचे मी कप केक बनवून दाखवणार आहे. तुम्ही छोट्या पात्रामध्ये लावून केक बनवला तरीही चालेल. स्टीलच्या वाट्या घेतलेल्या आहेत, त्याला आपण छान ग्रीस करून घेतोय तेलाने. आणि आता हे मिश्रण आपण प्रत्येक वाटीमध्ये भरून घेऊयात.
आणि यासाठी अगोदरच मी कढई प्रीहीट करून घेतलेली आहे. त्यामध्ये एक स्टँड ठेवून हे तीन वाट्या बसतील या पद्धतीने ठेवून घेणार आहे. केकचं मिश्रण टाकल्यावर टॅप करायला विसरू नका. आणि कप केक करताना नेहमी लक्षात ठेवायचं की पसरट कढई असेल तुमच्याकडं तर ती वापरा किंवा फ्राईंग पॅन असतो त्यामध्ये हे कप केक छान होतात. झाकण ठेवून हे सुद्धा आपल्याला पस्तीस ते चाळीस मिनिटांसाठी ठेवायचं आहे. वाफेवर छान हा केक बेक होतो. आता हा केक मी उघडून बघते झाला आहे की नाही. पूर्ण पस्तीस मिनिटं झालेले आहेत. सुरीच्या साहाय्याने किंवा टूथपिकच्या साहाय्याने आपण चेक करू शकतो. बरोबर मध्यभागी टूथपिक घालून बघितले. पूर्ण जर प्लेन निघाली तर आपण केक शिजला आहे म्हणून समजायचं. अजून थोडा बाकी आहे, पूर्ण प्लेन टूथपिक नाही. अजून थोडा वेळ मी हा शिजून देणार आहे, पाच ते सात मिनिटं. आणि तोपर्यंत आपले कप केक शिजले आहेत की नाही ते पाहूया. यामध्ये टूथपिक मध्यभागी घालून बघितली आहे. अगदी थोडंसं शिजायचं राहिलेलं आहे. फक्त दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवलं तरी हा कप केक किंवा हे तीन कप केक लगेच शिजणार आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी शिजायचे बाकी आहेत. मी झाकण ठेवते त्याच्यावर दोन तीन मिनिटं आणि त्यानंतर आपण बघूया. दोन ते तीन मिनिटांनंतर हे कप केक मी बघितले, अतिशय व्यवस्थित शिजलेले आहेत आणि आता ते मी थंड करायला ठेवलेले आहेत. आणि हा केक सुद्धा अतिशय सुंदर असा बेक झालेला आहे. मध्यभागी जो फुगून आला तर ताटाला थोडासा चिटकला होता तो. मध्ये मी टूथपिक घालून बघते, अतिशय क्लीन अशी टूथपिक आलेली आहे. आणि साईडनी तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा रंग आलेला आहे त्याला, खूप सुंदर बेक झालेला आहे. आणि आता पूर्ण थंड होऊन द्यायचे आहेत हे दोन्ही केक. जवळजवळ अर्धा ते पाऊण तास मी हे थंड होऊन दिलेले आहेत. आणि आता त्यानंतर आपण डिमोल्ड करून घेऊयात. सुरीच्या साहाय्याने त्याच्या कडा व्यवस्थित आपल्याला मोकळ्या करून घ्यायच्या आहेत आणि अशा पद्धतीने आपण डिमोल्ड करून घेऊया.
थंड झाल्यानंतर डिमोल्ड व्हायला काहीच वेळ लागत नाही. खूप सुंदर अशा प्रकारे हा केक आपल्याला डिमोल्ड होतो. गरम असेल तर थोडा वेळ लागू शकतो. आणि तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर टेक्स्चर आलेला आहे. आणि याला आपण बटर पेपर सुद्धा लावलेला नाही, फक्त तेल लावून सुद्धा हा अजिबात खाली तळाला चिटकलेला नाहीये आणि खूप सुंदर असा बेक झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी बेकरी स्टाईल लागतो सुद्धा आणि तेवढाच फ्लफी सुद्धा होतो. आता आपण तो व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. मध्यभागी अगोदर कट करायचा आणि त्यानंतर तुम्हाला हवे तसे छोटे छोटे किंवा मोठे मोठे पार्ट तुम्ही करू शकता. आधी मी तुम्हाला मोठे पार्ट करून दाखवते आणि त्यानंतर त्याचेच आपण अगदी छोटे छोटे पीसेस सुद्धा करू शकतो. आणि तुमच्या लक्षात आलं असेल यामध्ये आपण इसेन्स वगैरे काहीही टाकलेलं नाही, तरी सुद्धा हा केक खूप अप्रतिम चवीचा लागतो. नक्की ट्राय करा. ह्या क्रिसमसला मुलांना तुम्ही नक्की करून दाखवा किंवा त्यांना करून त्यांचा आनंद अजून वाढवा. तुम्ही पाहू शकता किती सुंदर फ्लफी असं टेक्स्चर आलेलं आहे, किती सुंदर फुललेला आहे हा केक आणि ह्या ट्रेला सुद्धा अजिबात काही चिटकलेला नाही आणि कप केक सुद्धा अप्रतिम मस्त फुलून आलेला आहे आणि खूप छान दिसतो हा केक. आणि मुलांना खूपच आवडतात असे कप केक आणि घरी बनवले असेल, त्यांच्या आईने त्यांच्यासाठी हाताने बनवलेले असतील तर ते खूपच आनंदित होतात. माझ्या मुलीसुद्धा खूप आनंद झाला होता जेव्हा मी हा केक बनवला तेव्हा आणि एका मिनिटात फस्त झाला. अतिशय मस्त टेस्टी फ्लफी केक घरच्या घरी बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना ख्रिसमसच्या आणि येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. परत भेटूया एक नव्या रेसिपीसह. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा.